सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ देभेगाव.
शेवट आहे शेवट. मी विनंती करतो की रेल्वेच्या हॉर्नचा आवाज यांनी काढावा, हा म्हणजे आपली रेल्वे निघेल. होती. पुढचं स्टेशन आल्यावर स्पीड कमी होते. आता सर्वांना कळण्यासाठी, आता रचना वगैरे काही कळणार नाहीत बाबांना, पण रेल्वेच्या चाकाचा आवाज यांना काढून दाखवतो की रेल्वेच्या चाकाचा आवाज कसा येतो ते पखवाजामधून काढून दाखवतो. आपण ज्यावेळेस रेल्वे स्टेशनवरती जातो, आता नवीन पद्धतीचे रेल्वे स्टेशन वगैरे झाले, नवीन नवीन सुविधा आल्या, पण आपण ज्यावेळेस जुन्या काळातल्या रेल्वे जर पाहितल्या, म्हणजे आपण चित्रपटामध्ये याच्यामध्ये जर आपण जुन्या काळातल्या रेल्वे पाहिल्या तर एक त्या ठिकाणी घंटी असायची आणि ती घंटी वाजली की रेल्वे निघायची, आणि जर रेल्वे येणार असेल तरी घंटी वाजायची. तर बघा, सुरुवातीला घंटी वाजते आणि रेल्वेच्या चाकाचा आवाज.
रेल्वे घंटी वाजली की रेल्वे निघतात.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळ, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ देभेगाव.